सभापती महोदया, या अर्धा तास चर्चेच्या निमित्ताने जे काही मुद्दे समोर आलेले आहेत त्याच्यातला पहिला विषय आहे की बाबा विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी होते आहे का? तर युडायस सिस्टमच्या माध्यमातून साधारणपणे दोन हजार वीस एकवीसमध्ये दोन कोटी एकोणावीस लाखाच्या पुढे विद्यार्थी आहेत. एकवीस बावीसमध्ये दोन कोटी वीस लाख विद्यार्थी आहेत. बावीस तेवीसमध्ये दोन कोटी आठ लाख विद्यार्थी आहेत. ही आकडेवारी पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातली आहे. तेवीस चोवीसमध्ये दोन कोटी नऊ लाख विद्यार्थी आहेत आणि चोवीस पंचवीसमध्ये दोन कोटी आठ लाख विद्यार्थी आहेत. ही यू डायसच्या माध्यमातून आकडेवारी आपल्या सर्वांच्या समोर आहे. सभापती महोदया, याच्यातला दुसरा जो विषय आहे की बाबा या शिक्षण पद्धतीमधनं काही विद्यार्थी शाळेच्या बाहेर आहेत का? तर मला असं वाटतं की आता युडायस सिस्टमच्या माध्यमातून जे काही विद्यार्थी रेकॉर्डवर आहेत, परंतु आपण जर बघितलं असेल तर दहावीनंतर काही विद्यार्थी I T I, diploma किंवा इतर शालेंमध्ये त्या विभागामध्ये ते प्रवेश घेतात, परंतु बऱ्याचदा ते विद्यार्थ्यांचं रेकॉर्ड हे या शाळेच्याच ठिकाणी असतं. आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषद आणि या ठिकाणी पहिली ते चौथी, पाचवी ते आठवी अशा प्रकारच्या शाळा आहेत आणि मग चौथी पासआउट झालेला विद्यार्थी काही ठिकाणी दुसऱ्या शाळेत त्याने ॲडमिशन घेतलेलं आहे, परंतु रेकॉर्डवर अजूनही तो या शाळेतनं कमी झालेला नाही आणि म्हणून असे विद्यार्थ्यांची संख्या ते ड्रॉप बॉक्समध्ये त्या ठिकाणी दिसून येते आहे. आणि म्हणून मला वाटतं की या संदर्भामध्ये निश्चितपणे एक ड्राईव्ह राबवून यू डायसच्या सिस्टमवर आपण ज्या पद्धतीने काम करतो तर त्याच पद्धतीने सरळपण या माध्यमातून या विद्यार्थ्यांचा रेकॉर्ड त्या ठिकाणी डाटा कलेक्ट होतोय आणि दोघांना इंटिग्रेटेड करण्याचा शासनाचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि हे केल्याच्यानंतर वस्तुस्थिती मला वाटतं की समोर त्या ठिकाणी येईल. आणि आत्ताच्या घडीला देश पातळीवर अपार I D म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याचं एक कोडिंग नंबर त्याला असणार आहे आणि मग त्याचा संपूर्ण प्रवास, त्याच्या जीवनभराच्या शिक्षणाचा प्रवास त्या ठिकाणी केंद्र शासनाच्या माध्यमातून संपूर्ण देश पातळीवर त्याचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे. आत्ताच्या घडीला शहाऐंशी टक्के अपार आय डीचंही काम आपल्या राज्यामध्ये संपन्न करण्यात आलेलं आहे आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर हे शंभर टक्क्यापर्यंत नेण्याचा शासनाचा त्या ठिकाणी विचार आहे. आधारशी लिंकिंग पंच्याण्णव टक्के काम आपल्या राज्यामध्ये संपन्न झालेला आहे. आणि मला वाटतं की जे शाळाबाह्य विद्यार्थी आहेत तर या शाळाबाह्य विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून एक जुलै ते पंधरा जुलै असं एक विशेष ड्राईव्ह त्या ठिकाणी राबवला जातो. त्यांना शिक्षणाचं महत्त्व सांगितलं जातं आणि शाळेच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम त्यांना त्या ठिकाणी केलं जातं आहे. काही ठिकाणी आपण हे पण पाहतो की काही पालक त्यांच्या पोटापाण्यासाठी रोजीरोटी करता त्यांचं मायग्रेशन झालेलं असतं आणि मग त्यांच्यासोबत जर विद्यार्थी गेले तर त्या ठिकाणी पण त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची व्यवस्था त्या ठिकाणी शिक्षण हमी कार्डच्या माध्यमातून केली जाते, त्यांच्या निवासाची व्यवस्था पण केली जाते. आणि काही विद्यार्थी जर आई वडील जरी बाबा काही त्यांच्या कामाच्या निमित्ताने बाहेरगावी गेले आणि विद्यार्थी जर त्यांच्या आजी आजोबांकडे जर राहणार असतील तर त्यांच्यासाठी पण सुविधा त्या ठिकाणी केल्या जात आहेत. मला वाटतं की शासकीय शाळेंमध्ये पण विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अनेक चांगल्या योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात. जसं काही मोफत पुस्तके असतील, गणवेश असतील, त्या विद्यार्थ्यांना बूट असतील, त्या विद्यार्थ्यांना एक आनंददायी गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे. याही दृष्टिकोनातून विभाग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम करायला घेतो आहे. पोषण आहार हा क्वालिटीमध्ये मिळाला पाहिजे, त्याही दृष्टिकोनातून विभाग त्या ठिकाणी काम करतो आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी जास्तीत जास्त सुविधा, भौतिक सुविधा पण आपल्याला कशा देता येतील, शुद्ध पिण्याचं पाणी असेल, स्वच्छ स्वच्छतागृह असतील, शाळेच्या चांगल्या इमारती असतील, आमचा शिक्षक बंधू भगिनी सुद्धा अतिशय प्रशिक्षण घेऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना पवित्र ज्ञानदानाचं कार्य करण्याच्यासाठी सिद्ध होतो आहे. आणि मला वाटतं की विभागाच्या ज्या ज्या वेळेस बैठका संपन्न होतात, आत्ताच मागच्या एक चार दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरला संपूर्ण राज्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. त्यामध्ये सुद्धा या संदर्भातलं यू डायसचा डाटा सुद्धा अपडेट झाला पाहिजे आणि शाळाबाह्य जे विद्यार्थी असतील त्यांनाही मुख्य प्रवाहामध्ये आणलं गेलं पाहिजे. या संदर्भामध्ये राज्याच्या सर्व अधिकाऱ्यांना पण त्या ठिकाणी सूचित करण्यात आलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण विद्यार्थ्यांना कसं देता येईल या दृष्टिकोनातून जाणीवपूर्वक लक्ष देऊन त्या ठिकाणी कार्य संपन्न होत आहे. आपण बघितलं असेल, शाळेच्या विद्यार्थ्यांच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष ज्या दिवशी सुरू झालंय, विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याच्यासाठी शाळेमध्ये स्वतः महामहिम राज्यपाल महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेबांच्या पासून तर मंत्रा मंत्रिमंडळातले माझे अनेक सहकारी, सर्व सन्माननीय खासदार महोदय, सर्व सन्माननीय आमदार महोदयांच्या पासून स्थानिक पातळीवरचे सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारीगण विद्यार्थ्यांच्या स्वागताला त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि येणाऱ्या काळामध्ये तीनशे पासष्ट दिवसांचा कार्यक्रम आखून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना क्वालिटी एज्युकेशन कसं मिळेल त्या दृष्टिकोनातून नियोजन त्या ठिकाणी केलेले आहे. अर्थात माझी सभागृहाला पण विनंती असणार आहे आणि सभागृहाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी त्यांच्या पालकांना पण मी विनंती आवाहन करतो, आपलंही जाणीवपूर्वक लक्ष या ठिकाणी शाळेच्या संदर्भात असू द्या. तिथे काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याच्यासाठी सरकारची तर जबाबदारी आहेच, परंतु आपल्याही सहकार्याची, आशीर्वादाची त्या ठिकाणी आवश्यकता आहे. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या नागरिकांनी पण या संदर्भामध्ये सहकार्य करावे, त्यांचे आशीर्वाद द्यावेत, ही विनंती या अर्धा तास चर्चेच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना करतो.